टूथपेस्टच्या बॉक्सपासून खूपच सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारचे बॉक्स असतील तर तुम्हीसुद्धा याचा अशा प्रकारे वापर नक्कीच करून बघा. येथे आपल्याला अगोदर हा बॉक्स या पद्धतीने पॅक करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने तो आपल्याला व्यवस्थित पॅक करायचा आहे. येथे आता आपण हा बॉक्स पॅक करण्यासाठी मास्किंग टेप घेतलेला आहे, त्याच्या साहाय्याने आपण हा पॅक करून घेऊया. तुमच्याकडे अशा प्रकारचा टेप नसेल तर सेलो टेपचाही वापर करू शकता किंवा फेविकॉलनेही तुम्ही हे चिकटवू शकता. अशा प्रकारे मास्किंग टेप लावून आपल्याला हा बॉक्स पॅक करायचा आहे. या पद्धतीने येथे मी एका बाजूने लावून घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपण आता आणखीन एकदा दुसऱ्या बाजूनेही लावून घेऊया. अशा प्रकारे या बॉक्सच्या जर दोन्ही बाजू ओपन असतील तर दोन्ही बाजू आपल्याला त्या व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या आहेत. येथे या बॉक्सची एकच बाजू ओपन होती, त्यामुळे येथे मी एकच बाजू पॅक करून घेणार आहे. या पद्धतीने येथे आपण मास्किंग टेपने हे पॅक करून घेतलेलं आहे. आता पॅक करून झाल्यानंतर आता हा बॉक्स आपल्याला मधोमध कट करायचा आहे. येथे मी चाकू घेतलेला आहे. चाकूच्या साहाय्याने अगोदर इथे थोडंसं कट करणार आहे. चाकूने कट करून झाल्यानंतर आता आपल्याला कैचीने हा बॉक्स कट करायचा आहे. अशा पद्धतीने तो व्यवस्थित आपल्याला मधोमध कट करून घ्यायचा आहे. येथे हा बॉक्स आपल्याला चारी बाजूने कट न करता फक्त तीन बाजूनेच कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने हा बॉक्स आपल्याला कट करायचा आहे. अशा प्रकारे कट करून झाल्यानंतर आता हा बॉक्स आपल्याला अशा प्रकारे तो जोडून घ्यायचा आहे. हा पॅक करण्यासाठी येथे आता आपल्याला स्टेपलरचा वापर करायचा आहे. स्टेपलरच्या साहाय्याने येथे मी हा बॉक्स पॅक करून घेणार आहे. तुमच्याकडे जर स्टेपलर नसेल तर त्याच्या जागेवरती तुम्ही फेविकॉलचाही वापर करू शकता. अशा पद्धतीने हा बॉक्स आपण पॅक करून घेतलेला आहे. आता या बॉक्सला वरून आपल्याला कापड लावायचं आहे. त्यासाठी येथे मी अशा प्रकारचं एक कापड घेतलेलं आहे. येथेही मी शर्टचं कापड घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्या प्रकारचं ज्या डिझाईनचं असेल ते तुम्ही घेऊ शकता किंवा इथे तुम्ही क्राफ्ट पेपरही लावू शकता, तसेच गिफ्ट पेपरचाही वापर करू शकता. अशा प्रकारे ग्लूच्या साहाय्याने येथे हे कापड आपण लावून घेतलेलं आहे. हे कापड चिकटवण्यासाठी मी फॅब्रिक ग्लूचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर हा ग्लू नसेल तर तुम्ही फेविकॉलचाही वापर करू शकता. अशा पद्धतीने इथे आपण सर्व बाजूने हे कापड बॉक्सला लावून घेतलेलं आहे. वरच्याही बाजूला याच पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बॉक्सच्या सर्व बाजूने आपण हे कापड व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे कापड लावून झाल्यानंतर आता याला आणखीन डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी अशा प्रकारचा क्राफ्टिंग टेप घेतलेला आहे. आता याच्यातला थोडासा टेप काढून आपण या पद्धतीने या बॉक्सच्या वरच्या बाजूला लावायचा आहे. अशा पद्धतीने बॉक्सच्या खालच्या आणि वरच्या बाजूला दोन्ही बाजूला हा टेप मी लावून घेणार आहे. तुमच्याकडे जर असे टेप नसतील तर याच्या जागेवरती तुम्ही कलर पेपरही लावू शकता, क्राफ्ट पेपरचाही वापर करू शकता किंवा लेसचाही वापर करू शकता. आता इथे मी अशा प्रकारचा एक क्राफ्ट पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे जे कलर असतील ते कलर वापरू शकता. येथे मी ब्ल्यू कलरचा घेतलेला आहे. आता या क्राफ्ट पेपरचे आपल्याला छोटे छोटे फ्लावर्स तयार करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने इथे मी हे कट करून घेतलेले आहेत.
अशा प्रकारचे अगदी छोटे छोटे फ्लावर्स येथे मी तयार करून घेतलेले आहेत. आता हे सर्व फ्लावर्स आपण या बॉक्सवरती चिकटवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे येथे मी ग्लूच्या साहाय्याने हे फ्लावर्स चिकटवून घेत आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड फ्लावर्स असतील तर तेही तुम्ही चिकटवू शकता. आता या फ्लावर्सवरती आपण अशा प्रकारे स्केच पेनच्या साहाय्याने छोट्या छोट्या लाईन्स करून घेऊया. आता या बॉक्सच्या बाजूलाही आपण या पद्धतीने स्केच पेनच्या साहाय्याने छोटे छोटे फ्लावर्स तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपण टूथपेस्टच्या बॉक्सपासून सुंदर असा हा pen stand तयार करून घेतलेला आहे. येथे आता आपण याच्यामध्ये हे सर्व कलर्स पेन ठेवूया. तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारचे बॉक्स जर असतील तर तुम्ही सुद्धा हे बॉक्स टाकून न देता त्याचा अशा प्रकारे वापर नक्की करून बघा. ही टिप आहे ती म्हणजे ब्लाऊजसाठी आहे. ज्यावेळेस आपण अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे blouse शिवून ठेवतो आणि अशा वेळेस आपल्याला एखादा blouse घालायचा असेल आणि तो blouse जर सैल झालेला असेल तर अशा वेळेस तो कशा प्रकारे आपल्याला टाईट करायचा आहे ते बघायचं आहे. येथे हा blouse आपण शिलाई मशीनचा वापर न करता कशा प्रकारे तो टाईट करायचा आहे ते बघायचं आहे. येथे आपण कुठली ट्रिक करणार आहे ते बघूया. येथे हा blouse पॅक करण्यासाठी एक बांगडी घेतलेली आहे. आता ही बांगडी आपण ब्लाऊजच्या पाठीमागच्या बाजूला या पद्धतीने लावून घ्यायची आहे. आता ही बांगडी पॅक करण्यासाठी आपल्याला रबर घ्यायचा आहे. येथे मी रेड कलरचाच रबर घेतलेला आहे. आता हा रबर आपण या पद्धतीने या बांगडीला पॅक करून घ्यायचा आहे. या पद्धतीने ही बांगडी आपण पॅक करून घेतलेली आहे. अशा प्रकारे इथे आता तुम्ही बघू शकता ब्लाऊजसुद्धा पॅक झालेला आहे आणि ब्लाऊजला छान अशी डिझाईनही तयार झालेली आहे. आता हा सर्व blouse मी तुम्हाला व्यवस्थित करून दाखवते. पाठीमागे किती छान अशी डिझाईन तयार झालेली आहे ते बघा. अशा प्रकारे ब्लाऊजची फिटिंग करण्यासाठी बांगडीचा वापर याच्या अगोदर तुम्ही कधी केला आहे का नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारच्या या मिठाईच्या डब्याचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते बघणार आहोत. असे हे डबे आपण टाकून देतो, ते टाकून न देता त्याचा कसा वापर करायचा आहे ते बघूया. येथे मी एक अशा प्रकारचं वहीचं पान घेतलेलं आहे, तुम्ही न्यूजपेपरही घेऊ शकता. आता हे आपण या पद्धतीने डब्याच्या खालच्या बाजूला घालून घ्यायचं आहे. आता या डब्याचा वापर आपण तेलाच्या बॉटल ठेवण्यासाठी करणार आहोत. आपल्याकडे अशा प्रकारच्या अनेक वेगवेगळे प्रकारचे तेल असतात, ते ठेवण्यासाठी तुम्ही या डब्याचा वापर करू शकता.